धुळे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासनाचे काम सुलभ व्हावे म्हणून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने प्रशासकीय इमारत बांधणे या कामासाठी दहा कोटी बारा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या औद्योगिक वसाहतीत उद्योजकांच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी त्यांना नाशिक व जळगाव येथे जावे लागत होते. ही समस्या धुळे जिल्ह्यातील उद्योजकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे मांडली. त्यांच्या या निवेदनाचा विचार करता आमदार फारुख शाह यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे मागणी केली व यांच्यासाठी दोन वर्ष पाठपुरवठा केला असता या मागणीचा विचार करता उद्योगमंत्र्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासकीय इमारतीसाठी दहा कोटी बारा लाख रुपये मंजूर केले आहेत. या इमारतीमुळे धुळे जिल्ह्यातील उद्योजकांना मोठ्या प्रमाणे प्रशासकीय कामासाठी सोयीचे होईल. या भव्य इमारतीमुळे उद्योजकांचे व प्रशासनातील अधिकाऱ्यांचे काम सुलभ होणार असून आता उद्योजकांना जळगाव, नाशिक, मुंबई येथे न जाता धुळे येथेच आपले काम मांडावे लागतील. यामुळे उद्योजकांना होणारा त्रास वाचणार आहे, अशी प्रतिक्रियाही आमदार फारुख शाह यांनी दिली आहे. यापूर्वी आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने धुळे औद्योगिक वसाहतीसाठी सुसज्ज अग्निशमन केंद्र उभारण्याचे काम प्रगतीपथावर असून औद्योगिक वसाहतीचा पाण्याचा प्रश्न देखील सदोतीस कोटी रुपयांची हरण्यामाळ पाणीपुरवठा योजना मंजूर करून निकाली काढला आहे. तरी येत्या पंधरा दिवसात एका भल्या मोठ्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन करण्यात येणार असून यामुळे एकाच छताखाली सर्व शासकीय कार्यालय असणार असल्याची माहिती आमदार फारुख शाह यांनी दिली आहे.
धुळे एम I D C येथे प्रादेशिक कार्यालयाचा उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतच असाल की मी आमदार झाल्यानंतर सुरुवातीपासून धुळे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करतो आहे. शहरातील प्रमुख रस्ते काँक्रिटीकरण केले, रुंदीकरण केले, गटारी उभ्या केल्या आणि शहरात सर्वात जास्त इमारती मंजूर करून आणल्या. त्यात एक प्रादेशिक कार्यालय आहे, त्याच्या उद्घाटन आम्ही येत्या पंधरा दिवसात करणारच आहोत. त्या इमारतीमध्ये सर्व ऑफिसेस एका छताखाली आणण्याचा आमचा मानस आहे.
आणि ह्या एम I D सीत माझा स्वतःचा एक युनिट आहे आणि माझे जे बंधू आहे त्यांचे पण तीन युनिट इथे एम I D सीत आहे. आणि एम I D सीचे जे उद्योजक आहे, जे उत्पादक आहे, त्यांची काय काय समस्या आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव होती. आणि धुळेकर नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून एम I D सीचा बळकटीकरण व्हावा यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे की धुळे एम I D सीसाठी जे डॅम डॅम आहे त्याच्या पाणी आम्हाला कमी पडत आहे, म्हणून आम्ही हरणामाळपासून एम I D सीपर्यंत पाणी आणण्याचा हा प्रस्ताव सादर केलेला होता. त्याला पण मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा टेंडर पुढच्या आठवड्यात आम्ही काढणार आहोत. त्याच धर्तीवर इथले जे आर ओ आहे त्यांनी माझ्याकडे विनंती केली होती की आमच्यावर जळगावचा पण भार आहे आणि आम्हाला स्वतःचा एक आर ओ कार्यालय नाही, म्हणून ते रेस्ट हाऊसमध्ये त्यांचा कामकाज सुरू होता. मी उदय सामंत साहेबांना विनंती करून त्यासाठी पण बारा कोटी रुपये एक रिजनल ऑफिससाठी मंजूर करून दिलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.